मित्रांनो, महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निवडणुकीची मतमोजणी 23 नोव्हेंबर रोजी पार पडलेली असून या मतमोजणीमध्ये मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक 132 ठिकाणी आपले आमदार निवडून आणता आलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो, विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार असल्याचे राजकीय वर्तुळातून सांगण्यात येत असून मित्रांनो, लवकरच केंद्रीय गृहमंत्री अमितजी शाह मुंबई दौऱ्यावर येणार आहेत. त्यावेळेस मित्रांनो, मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब केला जाऊ शकतो असे विश्वसनीय सूत्राकडून सांगण्यात येत आहे. मित्रांनो, थोडक्यात मतमोजणीनंतर सर्वाधिक जास्त आमदार भारतीय जनता पक्षाचे 132 ठिकाणी निवडून आलेले असल्यामुळे भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा पक्ष म्हणून विधानसभेमध्ये उदयास आलेला असून त्यापाठोपाठ मित्रांनो, शिवसेना शिंदे गटाला 57 आमदार या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आणता आलेले आहेत. तसेच मित्रांनो, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 ठिकाणी विजय प्राप्त करण्यात यश मिळालेले असून मित्रांनो, सर्वाधिक जास्त जागा भारतीय जनता पक्षाला मिळाला असल्यामुळे मित्रांनो, प्रथम भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होण्याचे संकेत राजकीय वर्तुळातून दिले जात आहेत. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, महायुतीला एकूण 230 ठिकाणी विजय प्राप्त करता आलेला आहे. परंतु मित्रांनो, 132 ठिकाणी भारतीय जनता पक्षाला यश मिळवता आले असल्यामुळे सर्वाधिक जास्त जागा भारतीय जनता पक्षाला निवडून आणता आलेल्या आहेत. त्यामुळे साहजिकच मित्रांनो, राजकीय वर्तुळातून भारतीय जनता पक्षाला प्रथम मुख्यमंत्रीपद मिळू शकते व मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होऊ शकतो असे सांगण्यात येत आहे.